ते पस्तीस, थर्टी फाय.
फक्त फक्त
हे ऐंशी रुपये. चारशे ऐंशी रुपयाला पॅकेट आहे.
हा,
ते येणार आहे आपला दीडशे रुपयाला पॅकेट, बारा पीस.
नऊशे साठ रुपयाला बारा पीस.
शंभर रुपये. हो हो हे आठशे चाळीस, हे पण शंभर
तुम्ही हा शॉपचं लोकेशन बघून घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लोकेशन दिलेलं आहे. रविवार पेठेमध्ये आल्यावर बघा हे लक्ष्मीनारायण मार्केटचं गेट आहे. या गेटनी तुम्हाला आत यायचंय. सरळ आत आल्यावर Ganpati मंदिर आहे आणि डाव्या हाताने तुम्हाला आत आल्यावर बघा ओम एम्ब्रॉयडरीजमध्ये यायचं आहे. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत रविवार पेठेमधल्या लक्ष्मीनारायण मार्केटमध्ये आणि दिली आहे भेट ओम एम्ब्रॉयडरीज या शॉपला. आता आपला फेस्टिवल बिझनेस आहे, सर्व व्हरायटी अगदी होलसेल रेटमध्ये बघणार आहोत. तुमचा जर बिझनेस असेल तर अगदी आपण इथं व्हरायटी कव्हर करतोय बघा. माळा कव्हर करणार आहोत, हार कव्हर करणार आहोत, यांसोबतच डेकोरेशन साठी लागणारं सर्व साहित्य आहे. आपण ही जी व्हरायटी आहे ती तीनशे रुपयाला आपल्या इथं कव्हर करू शकतो आणि अजून व्हरायटी कव्हर करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
डझन आहे, डझन
दीडशे रुपये डझन आपले ते डझनाचा भाव आहे, कारण की तुम्ही जर बिझनेस करत असाल तर तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होणार आहे. यामध्ये आपल्याकडे पन्नास ते साठ व्हरायटी आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्यायचे. एक
दीडशे रुपये, एकशे ऐंशी रुपये डझन असे.
अच्छा, म्हणजे दोन प्रकार आहेत, दीडशे आणि एकशे ऐंशी. मोत्याची मला वाटतं एकशे ऐंशी असेल आणि कापडी असेल दीडशे रुपये.
हं, हो हा
तर यामधली अजून भरपूर व्हरायटी इथं इथे वर आहेत बघा.
बघा इथे लावलेले,
दादा दादांच्याकडे आहे व्हरायटी पूर्ण वर लावलेली इकडे.
पूर्ण इथपर्यंत लावलेले.
हे पूर्ण वरची एकशे ऐंशी, दीडशे, एकशे साठ ची व्हरायटी आहे एक विथ माळेची. आता इथं माळा सुरू होतात बघा. साधारण एक विथ आणि चार बोटाच्या माळा आहेत बघा या, आणि यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. साधारण ही माळ घेतली तर कितीला बसेल?
ते का वीस रुपये.
वीस रुपयाला बसणार आहे.
हा तीस.
आणि ही माळ तीस रुपयाला. आता तुम्ही वीस
एकच डिझाईनचे सहा पीस, होलसेल म्हणजे सहा घ्यावेच लागणार.
एकच डिझाईन, अच्छा, म्हणजे एका डिझाईन मधले सहा पीस घेतले तरच तुम्हाला हा रेट बसणार आहे.
हा
आता ही जी आहे बघा साधारण दीड दोन सव्वा दोन विथाची आहे माळ, भरपूर मोठी माळ आहे. गौराईला वगैरे पण बसेल, बाप्पाला बसेल. काय रेंज जाणार याची?
ते ऐंशी रुपये,
ऐंशी रुपयाला. पूर्ण मोत्याची माळ आहे बघा आणि याची क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. तुम्हाला विक्रीसाठी घेऊन जायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये अशा प्रकारच्या छोटा माळा पण आहेत एक विताच्या, फक्त पंधरा रुपयाला.
ते पंधरा रुपये,
आता ही रुद्राक्ष माळ आहे, खूप जणींना आवडते ही रुद्राक्ष माळ आहे बघा. साधारण ही तीन विथाची रुद्राक्ष माळ आहे, सुंदर माळ आहे एकदम, मोठे रुद्राक्ष वापरलेले आहेत याला. ही कितीला बसणार दादा?
ते सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला फक्त. यामध्ये ही तुळशी माळेसारखी नवीन माळ आली आहे ह्या वर्षी, मला ही फारच आवडली. यामध्ये दोन कलर आहेत आपल्याकडं, हा रंग आणि हे बघा इथे हा एक रंग आहे मण्यामध्ये.
तर ही यामध्ये पण त्यांनी रुद्राक्ष दिले. ही साधारण दोन विथाची माळ आहे, खूप सुरेख आहे. ही कितीला जाईल?
ते पन्नास रुपये.
ही पन्नास रुपये. नवीन आली ना ह्या वर्षी माळ, ही पन्नास रुपयाची माळ आहे, म्हणजे डिझाईन नवीन आली आहे.
हो,
गुलाबामध्ये जर तुम्हाला घ्यायची असेल आता गौरी Ganpati ला विकण्यासाठी तर हा पॅटर्न खूप छान आहे. हा पण साधारण सव्वा दोन विथाचा आहे, म्हणजे गौरीला किंवा मोठ्या Ganpati ला येऊन जाईल. हा कितीला बसेल गुलाबाचा?
ते नव्वद रुपयाला बसेल.
नव्वद रुपयाला,
हे तीन तीन पीस घेतले तरी पण घेऊ शकत मोठी साईज.
म्हणजे ऐंशी रुपयाच्या पुढचे तीन तीन पीस घ्यायला पाहिजेत.
हो हो हो, सहा
छोटे घेतले पण तर सहा पीस घेणं गरजेचं आहे.
छोटा बारका एकदम डझन घ्यावा लागेल.
एक डझन घ्यावा लागेल, जो आपण एकशे ऐंशी एकशे दीडशे रुपयाचा म्हटलो तो.
हो हो,
आता यामध्ये गजरा आहे बघा, गजरा पूर्ण भरलेला आहे, हा पूर्ण जाड आहे एकदम. गजरा पॅटर्न आहे, स्क्वेअर मधला आहे बघा. हा दिसायला एकदम गोड दिसतात हा पण बघा. आणि हे सगळे साधारण बघा एक दोन तीन सव्वा तीन विथाचे हार आहेत, एकदम मोठ्या साईज मधले. यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन आहेत. यामध्ये हा कितीला बसेल?
ते का एकशे चाळीस, ते सगळे.
हा एकशे चाळीस.
हा, एकशे चाळीस, दीडशे, एकशे ऐंशी, दोनशे.
आणि गजरा, गजरा मोठा असतो, याला जास्त मटेरियल लागतं, हा म्हणून हा दोनशेला, नाहीतर हा एकशे चाळीस एकशे ऐंशी दोनशे रुपयामध्ये सुंदर व्हरायटी तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे.
हा हा, हो हो,
आणि विक्री रेट तुम्हाला किती ठेवता येईल? जर शंभर दीडशेचा घेतला तर काय प्रॉफिट आहे बाहेर?
डेढ़ बाहेर साडेतीनशे चारशे डबल तर होऊन जाईल.
म्हणजे डबल रेट होतोय आपला, फायदा होऊन जाणार आहे. इथे रुद्राक्षामध्ये जर तुम्हाला छोटा मूर्ती असेल तर त्यासाठी तुम्ही ही रुद्राक्ष माळ घेऊ शकता, फक्त चाळीस रुपयाला.
ते चाळीस रुपयाला.
सुंदर व्हरायटी आहे, सिंपल सोबर माळा सुद्धा असणार आहेत बघा ह्या.
अजून वरती पण लावलेलं मोठे साईज मध्ये.
आणि इकडे पण आहेत, वाव एकदम सुरेख माळा आहेत. मी झूम करते. यांची सगळ्यांची विड्थ आहे ही साधारण दोन अडीच फुटाची विड्थ आहे बघा. हे कितीला बसणार दादा?
ते ऐंशी रुपये, नव्वद रुपये, सत्तर रुपये.
अच्छा, आणि ही ही जी आहे ही हा दोनशे चाळीस ला, म्हणजे थोडीशी जाडसर आली की दोनशे दोनशे अडीचशेच्या पुढे मोती आहे म्हणून.
हे का ते दोनशे चाळीसला आहे. हो, ते पूर्ण मोती आहे त्याच्यामुळे.
ही पण तशीच असेल, दोनशे अडीचशेच्या घरातच असेल.
नाही, ते एकशे ऐंशीला आहे.
एकशे ऐंशी ला. किती सुंदर आहे बघा ही. तुम्ही जर तीनशे ला विकली तरी कोणी हसत घेईल. किती सुरेख डिझाईन आहे, तुम्हाला दाखवते याच्यावर. कलर कॉम्बिनेशन छान आहे, त्याच्या मागची पण खूप छान आहे बघा ही मोत्याची व्हरायटी. आपल्या इथं आल्यावर तुम्ही मागं जर आला असताल आपल्या दुकानाचा व्हिडिओ बघून तर तुम्हाला अंदाज असेल आपलं मटेरियल कसं आहे बघा. प्रत्येक मोती आणि आपलं कसं सगळं होलसेल आहे. इकडे मागं बघताय तुम्ही पूर्ण माल गचागच पडलेला आहे. आणि इकडे बघा तुम्ही बघताल मोत्यांचे आणि सगळे हार आहेत. हे मोठे हार आहेत साधारण दोन अडीच फुटाचे. आणि हे जे आहेत हे विथ विथ दीड विथाचे हार आहेत. इकडे बघा सगळीकडे हार आहेत. आता इथं बघा आपल्याला जे Ganpati गौराईला लागतात झेंडूच्या फुलांचे हार ते आहेत सगळे. यामधली आपली ही व्हरायटी आहे बघा, साधारण दोन अडीच फुटाची व्हरायटी आहे. यामध्ये काय सुरुवात असणार आहे?
ते ऐंशी रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये पासून स्टार्ट.
यामध्ये चाळीस रुपयाचे कुठले?
चाळीस पन्नास चाळीस वाला आहे बघा बारका.
बारका चाळीस रुपयाचा आहे बघा, साधारण दोन फुटाच्या Ganpati बाप्पाला येईल असा आहे हा.
हो,
यामध्ये पण अशी व्हरायटी आहे बघा, असा असणार आहे साधारण तो.
हा कितीला बसेल दादा?
ते पस्तीस, थर्टी फाय.
फक्त मध्ये कितीला बसतो?
ते मोठी साईज आहे बघा, एकशे वीस रुपये.
कोणती ही?
हो.
एकशे वीस रुपये फक्त.
हा,
साधारण झेंडूच्या लढीमधला आहे. गजरा पॅटर्न कितीला आहे दादा?
ते का पन्नास रुपये.
हम्म हा पन्नासला. आणि हा झेंडूच्या लढीमधला पन्नास.
ते पन्नास सेमच आहे दोघी.
वा, परत खाली सगळ्या माळांचे प्रकार आहेत.
हे बघा, हे पण आहे, हे ऐंशी रुपये.
फक्त ऐंशी रुपये, ते पण अडीच फुटाचा, दोन अडीच फुटाचा.
बघा, अजून गुलाबाचे फुल जसं का साठ रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये.
किती सुरेख आहे बघा हा.
हे बघा, हे एकशे वीस.
हा एकशे वीसचा आहे, साधारण दोन अडीच फुटाचा आहे.
हो. हम्म.
अजून हा
हे बघा, हे नव्वद रुपये.
साधारण चार फुटाचा आहे, नाही दोन फुटा तीन फुटाचा आहे.
तीन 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 फुटाचे. हा,
ओके, लग्न कार्यात वापरतो तशी आहे ही पॅटर्न, पूर्ण गजरा पॅटर्न मधले.
हे बघा,
आता हा कितीला बसतो?
हे दोनशे चाळीसला पूर्ण तीन फूट, तीन साडेतीन फूट.
दोन तीन तीन साडेतीन फूट. त्याच्या त्यामध्ये तीन कलर आहेत मला वाटतं, ऑरेंज, व्हाईट आणि रेड, तीन रंग आहेत.
दोन कलर आहे, एक दोन तीन. हा हा हो
आणि खालच्या बाजूला आहे तो एक प्रकारचा आहे पूर्ण.
हो.
हा व्हाईट कितीला बसतो मग?
ये ते एकशे चाळीस रुपयाला.
हा तो पण दोन अडीच फुटाचा आहे, एकशे चाळीस रुपयाला.
हो.
त्यामध्ये orange colour, yellow colour, pink colour,
Baby pink, red, maroon, orange.
चार पाच कलर आहेत.
हा हो.
म्हणजे इथे खाली परत माळा आहे, तिथं गजरा पॅटर्न मधली फुलं आहेत बघा. हा कितीला बसतो माळेचा प्रकार?
हे का ते दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. आणि ती पण दोन फुटाची आहे मला वाटतं, दोन नाही अडीच तीन फुटाची माळ आहे.
हो. हे बघा,
आता हे फुल कसलं आहे?
ते विस्टिरिया आहे.
कुठला मोठं आहे, दादानी पकडलंय. कितीला बसतो आणि हा?
ते दोनशे चाळीस रुपये डझन येतो.
हा डझनच घ्यायचा आहे.
डझनचे पॅकेट.
यामध्ये कलर किती अवेलेबल आहेत आपल्याकडं?
कलर सात आठ कलर आहे.
इथे बघा स्टॉक किती आहे, मागं स्टॉक आहे तरी आपला.
स्काय ब्लू आहे, रेड आहे, पिंक आहे, व्हाईट आहे, बेबी पिंक आहे, पर्पल आहे, पीच कलर आहे, ऑफ व्हाईट आहे.
आणि ते जे हे आहेत ते
ते सगळे त्याचेच स्टॉक आहे पूर्ण.
ओके. आणि ह्या बाजूचे आहेत ते
ते हे बघा, एक गुलदस्ते ते एकशे ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये असं कांडी.
कांडी येते ही.
हो.
तर ही बघा रिअल फुलांसारखी वाटते.
हम्म.
एकशे ऐंशी आणि एकशे वीस पूर्ण भरगच्च आहे. यामध्ये पण व्हरायटी असते आपली, एकदम भरपूर फुलांची आहे.
हा, भरपूर आहे.
यामध्ये कलर बघा तुम्हाला इथे दिसून येतील.
हम्म.
पिवळा याचा
ते तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन. यामधले कलर बघूया बघा.
हो. कलर भरपूर आहे. सिल्वर आहे, गोल्डन आहे, ऑरेंज आहे, ग्रीन आहे, मल्टी ग्रीन, पूर्ण प्लेन ग्रीन, फ्लॉवर्स.
आणि वॉशेबल आहे ना?
हा, वॉशेबल आहे.
वॉशेबल. हा एकाच ह्याचा बंच आहे असा, तो त्या बंच आहे.
हम्म.
असे बंच पण आपल्या इथून घेऊन जाऊ शकता. हे कसे बसतात बंच?
ते पन्नास रुपयाला असेल. हो, शंभर रुपये.
रुपयाचा आहे गवताचा. किती स्क्वेअर फूट असतो हा?
ते का अं, तीन बाय चार असते काहीतरी.
हम्म तीन बाय चार.
हो.
अच्छा,
शंभर रुपये. हे पण शंभर रुपये, ते एकशे वीस रुपये.
ते दोनशे रुपये, असं वेगवेगळे आहे.
हा एकशे वीस काय? हा विरळ आहे म्हणून का थोडासा?
हो हो, म्हणजे सगळ्यांची वेगवेगळी रेट आहे, असं काहीच नाही.
अच्छा, आणि हा? अच्छा,
क्वांटिटी घेतले तर अजून कमी होईल.
कमी होईल. हा सांगण्याचा रेट आहे, तुमच्या क्वांटिटीवर याचा रेट डिपेंड राहणार आहे.
हो हो हो.
हा गुलाबी कितीला जाणार?
हे बघा, हे ऐंशी रुपये.
हा फक्त ऐंशी रुपयाला.
हो,
आता हा विरळ आहे बघा, हा तुम्हाला दिसेल, त्यामुळं हा ऐंशी रुपयाला. हा ठेव पाकेट आहेत. हे पाकेट कितीचे आहेत?
ते का प- ते याची पॅकिंग आहे पन्नास पीसची.
हा पन्नास पीसची पॅकिंग आहे.
हो, दोनशे साठला पॅकेट.
यामध्ये कलर्स दोनशे साठ ला पॅकेट, पन्नास पीसचं पॅकेट आहे.
हो,
आणि कलर्स तर तुम्ही बघताल इथे बघा, एकदम सुंदर कलर आहेत.
कलरफुल अवेलेबल आहे.
जे कलर आहेत ते सगळे आवडणारे कलर आहेत तुम्हाला. आता इथं केळीची पानं आहेत बघा, आणि अशी प्रकारे दोन पानांचे प्रकार आहेत. हे कसे बसतात?
ते का चाळीस रुपयाला. ते झेंडूची लाईन आहे, ऐंशी रुपयाला पॅकेट, पन्नास आपला पाच पीसची पॅकिंग येते.
किती फुटाची येते ती?
ते पाच फूट.
पाच फूट. हा
हो, आता एक ग्रीन लडी
हा
चारशे ऐंशी रुपयाला पॅकेट आहे, बारा पीस म्हणजे एक डझन.
हा अच्छा
नंतर हे बघा, हे झेंडू चारशे ऐंशी रुपये डझन.
हा अच्छा
नंतर हे बघा, हे तीनशे साठ रुपये डझन.
अच्छा
ते येणार आहे आपलं दीडशे रुपयाला पॅकेट, बारा पीस.
अच्छा बारा पीस. हा
ते आठशे वीस, आठशे वीसला बारा.
आठशे रुपयाला बारा पीस.
हो, हे बघा, त्याचे फुल ते एकशे चाळीस रुपयाचे पॅकेट, दोन डझनची पॅकिंग.
एकशे ओके.
तर हे बघा, हे लडी, हे छान आहे आता नऊशे साठ रुपयाला बारा पीस.
नऊशे साठ रुपयाला बारा पीस.
हो, हे आठशे चाळीस बारा पीस.
हा, आठशे चाळीस ला. मग त्याच्यामध्ये पण दोन कलर आहेत आपल्याकडे.
हा, दोन तीन कलर भेटणार आहे याच्यामध्ये.
ओके.
फक्त सॅम्पल लावलं ते दाखवतो तुम्हाला.
हा,
ते ग्रीन पत्ती तीनशे साठ ला बारा,
किती फूट आहे हे? दहा फूट, दहा दहा बारा फूट आहे.
अं, बारा फूट असते. हो, हम्म.
यामध्ये कलर्स बघा आपल्याकडे इथे आहेत.
ते नऊशे साठ ला.
दहा फूट आहे का?
हो, एक डझन.
एक डझन नऊशे साठ ला, दहा फुटाचा फ्रुटचा.
हो, हा, ते फ्रूट लडी सहाशे रुपयाला येणार आहे, सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला.
लडी हो तीनशे रुपयाला.
ग्रीन लडी तीनशे रुपयाला.
हो, आता हे बघा, चारशे वीस रुपयाला बारा.
चारशे. ओके.
हे साडेसहाशे रुपयाला बारा पीस.
अच्छा, बारा पीस.
हे बघा, नऊशे रुपये बारा.
बारा, सगळे दहा फुटाचे आहेत आता दाखवलेले.
हो हो, हे तीनशे साठ.
बारा,
हा, हे चारशे.
बाराचा हा थोडा फॅन्सी आहे बघा, एकदम सुरेख आहे हा.
फिर ये आएगा. हो, एकदम मस्त घंटी वंटी लावलेली आहे.
हम्म, सातशे रुपयाला बारा पीस.
ते सातशे रुपयाला आहे बारा पीस. ते नऊशे साठ रुपये बारा पीस.
ओके. याची लेंथ पण मोठी आहे. हा आठ फुटाचा आहे, ते मागचे पाच पाच सहा फुटाचे असते.
हो, एकदम मोठी आहे. हो, हे आठशे चाळीस रुपयाला.
अच्छा,
याच्यामध्ये कलर येणार भरपूर, मरून, बेबी पिंक, पिंक.
हे सगळे लाईनीने आहेत मिक्स वाला.
हो हो, हे बघा, हे आंबा तोरण चाळीस रुपयाला पीस बसतो, दोनशे चाळीस रुपये डझन.
ओके. आंबा तोरण. ओके.
तर हे बघा, हे झेंडू आठशे चाळीस रुपयाला
आठ साडेआठशेच्या आहेत बघा.
हो.
तुम्हाला जवळून दाखवते काय पॅटर्न आहे हा. पूर्ण मोत्यांचा आहे आणि अशी फुलं आहेत त्याच्या याला एक माळेला आणि खाली त्यांना असं सुंदर डिझाईन केलेली.
मोतीचे पूर्ण याच्यामध्ये सहा कलर येणार आहे.
एकशे वीस ला लाईन.
हो.
ही पण आठ फुटाची लाईन आहे बघा, एकशे वीस ला.
हो, असे.
अच्छा, हे मिक्सच पॅकिंग येते, मिक्स कलरची.
हो, मिक्स मिक्स पॅकिंग असते. हे आता हे दोनशे वीस ला रुपयाला.
हे पानाचं तीनशे रुपयाला, द्राक्षाच्या पानांसारखं आहे.
हो, हा मोठी साईज.
हा, साईज पण मोठी आहे.
हो.
आणि फुलांचं कसं?
कुठला?
हे हातातल्या फुलांचं दोनशे ऐंशी ला.
ते दोनशे ऐंशी. हो.
हे जे पान बघतोय आपण बघा, हे अशी लडी आहे बघा, बाराची पानांची लडी आहे आणि सगळे आईस्क्रीम कलर आहेत.
हम्म. हो.
एक डझनची आहेत ना?
हो, एक डझनचे.
एक डझनची कशी बसणार आहे ही आपल्याला?
हे दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस रुपये डझन. यामधले कलर सगळे बघा, खूप सुरेख सुरेख कलर आहेत.
हो, बघा कलर भरपूर आहे.
आता इथे बघा आपलं पूर्ण स्टोरेज आहे, फॅब्रिक आहे. आता Ganpati ला लागणार
ते प्लेन वेल्वेट आहे साठ रुपये मीटर वाला, decoration चं वेल्वेट.
decoration चं वेल्वेट असतं बघा हे असं. हे साठ रुपये मीटर ना, हेच ना दादा?
हो हो.
साठ रुपये मीटर मध्ये. यामध्ये कलर सगळे अवेलेबल आहे. स्टॉक तुम्हाला हवा तेवढा मिळणार आहे.
नंतर हे बघा, हे टिकली तीस तीस रुपये मीटर.
टाका इथे माझ्या इथं तीस रुपये मीटर टिकली आहे बघा नेट मध्ये.
हो, कलर रेंज भरपूर भेटून जाईल.
फर पण आहे आपल्याकडे, सगळे कलर आहेत ना फर मधले पण.
हो, फर मध्ये कलर आहे.
कसं बसतं हे?
ते नव्वद रुपये मीटर.
आणि हो, व्हरायटी तुम्हाला कशी वाटली? जर तुमचा सीझनेबल बिझनेस असेल तर नक्कीच आपल्या शॉपला भेट द्या, नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.